चला, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत. वॉकिंग वगैरे झालेलं आहे, गार्डनमध्ये टॉकिंग पण झालेलं आहे. तर आता आपण करणार आहोत सँड. इकडे आपण ब्रेड आणलेला आहे, सँडविच ब्रेड. याप्रमाणे आपण टोमॅटो, काकडी आणि कांदा चिरून घेतलेला आहे. इथे डोश्याची चटणी आहे, इथं फुटाण्याची चटणी आहे, इथे लोणी आहे. मस्तपैकी सँडविच सगळे भरलेले आहेत मी चटण्या वगैरे लावून. आणि आता मी या पद्धतीने इथे ठेवलेले आहेत. यावरती आता घट्ट झाकण ठेवूया, असं दबणार. जरा जड आहे झाकण म्हणून हे मी यावरती ठेवलेलं आहे. आता खमंग वास यायला लागलेला आहे, आता उलटूया. खमंग या हो सँडविच खायला. मस्त मस्त सँडविच. हे बघा कसले सुंदर झालेले आहेत. आता मी हा काळा भागच खाऊन बघते, म्हणजे कसा झालाय कळेल. मस्त, एकदम छान, मस्त. आता आणि दोन ठेवलेत. हा झाला पिऊन, ठीक आहे, चला. रेडीमेड ब्लाऊज पूर्ण हाताचे असे मोठ्या हाताचे असल्यामुळं मस्त वाटायला लागले. जरा पुन्हा आला होता तो ब्लाऊजवाला, तो घेतलेत आता, तर दाखवते तुम्हाला. आता सँडविच खाऊन झालं आणि तो ब्लाऊजवाला आला. मग परवा मी तीन घेतले होते, म्हटलं चला अजूनही घेऊया. छान वाटतायत हा, मस्त. आणि काय मस्त बसले इथे बघा, हे फर्स्ट क्लास. मगाचा तो हिरवा होता तो परवा दिवशी घेतला होता. परवा दिवशी म्हणजे परवा दिवशी, माझं काल परवा म्हणजे असं बिंदास्त असतं कधी पण. तर हा पण ब्लाऊज याच्यावर मस्त दिसायला लागलाय. मॅचिंग आहे काय व्हायचं हा? हो, खाली बघून हो सांगून टाकलं त्यांनी. आणि ह्याच्यावरचा हा मॅचिंग ब्लाऊज पीस मग आता कशाला शिवू सांगा बरं, कशाला शिवायचं आता, काय गरज नाही आता शिवायची. एवढे ब्लाऊज झालेत आता मॅचिंग ह्याच्यावर. ब्लाऊज कि साडी किती वेळा नेसली जाणार, तीनशे रुपयाची साडी. मस्त. आज मी बागेत नेसून गेले होते, इतकी सगळ्यांना आवडली, मस्त वाटली. त्याच्यावर आणि एक ब्लाऊज घालून दाखवते, म्हणजे मलाही ते ब्लाऊज कसे होतात बघायचे, कारण की तो उद्या परत येणार आहे. नीट बसले नाही तर बदलून देतो म्हणालाय. तर तुम्ही म्हणता तुमचं घर कुठलं, तुमचं गाव कुठलं, तिथं सगळं स्वस्त मिळतं. सगळीकडे मिळतं, सगळीकडे सेमच आहे. तुम्हाला बार्गेनिंग करता आलं म्हणजे झालं. बार्गेनिंग म्हणजे काय, आपण फार डाऊन करत नाही त्यांचं. शंभर रुपयाला सुद्धा काहींना मिळू शकतात, पण आम्ही दीडशेला घेतला ब्लाऊज. छान आहे ना मला, आणि याचं फिलिंग फार मस्त आहे. हा बघा ब्लाऊज तर आता हा काही शिवायचं हे कॅन्सलच करून टाकते. मगाशी मी हा ब्लाऊज घातला होता, छान आहे ना हा पण. आणि आता मी हा ब्लाऊज घेतलाय, याच्यावरती फक्त असे ठेपके ठिपके आहेत, याच्यावरती असे जर मोठं डिझाईन आहे. हे एकदम सिम्पल आहे हे ब्लाऊज, हे बघा. आणि याचा फिटिंग कसं आहे माहिती आहे का, सेलिब्रिटी टाईप, एकदम फर्स्ट क्लास फिटिंग आहे बघा, कडक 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 फिटिंग आहे, मस्त. गळा बिळा काय बसलाय, अगदी टाईट फिटिंग मस्त. हा जरासा माझा लूज होता, लूज होता म्हणजे कम्फर्टेबल होता, पण हा एकदम ब्लाऊज सारखा टाईट फिट बसलेला आहे. प्रत्येक ब्लाऊज हा घालून बघायला लागतो, एवढं मात्र खरं. आणि हे एक ब्लाऊज माझ्याकडे होतो शिवलेलो, तर मस्त आहे, हे पण याच्यावरती होते. थोडक्यात ही माझी तीनशे रुपयाची साडी अनेक ब्लाऊजवर जाते, त्यामुळे ह्याचा ब्लाऊज शिवायची गरज नाही. हे पहा, त्या त्या वेळेला त्या त्या फॅशनचे ब्लाऊज शिवलेले आहेत. आणि हे मी आत्ता तुम्हाला दाखवलं ना, हे ब्लाऊज मी आत्ता घातलं होतं की नाही हे ब्लाऊज हे, तर हे आहे एक्सेल, आणि मग त्यामुळे एवढा टाईट सेलिब्रिटी फिटिंग बसलं मला, इतकं टाईट घातल्यावर मस्त कम्फर्टेबल वाटत होतं, पण घालताना आणि काढताना श्वास गुदमरला. तर असू दे, परत आला तो तर देईन हे परत, नाहीतर मग राहू दे, असू दे, मग घालायचं तसंच. एकदा घातलं की नाही की मग संध्याकाळपर्यंत काढायचंच नाही, मग काय करणार त्याला, सारखं काढघाल काढू शकत नाही. भयंकर व्यायामच झाला अगदी, सगळे योगा पोश्चर झाले माझे आता. <laughs> चला, तर हे असे ब्लाऊज जरूर घ्या, मस्त आहेत, छान आहेत, कापड मस्त आहे, वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं स्ट्रेचेबल आहे. पण त्या कागदावरती एक्सेल डबल एक्सेल जरी लिहिलेलं असलं तरी घालून बघा. मी हे बघून घेतलं नाही एक्सेल गडबडीत, तर तुम्ही घालून बघा, बसतंय सुंदर, पण काढायला आणि घालायला खूपच त्रास पडतो. तर ठीक आहे. आणि वयोमानानुसार असं टाईट झालेले असतात ना मसल्स वगैरे, जॉईंट्स वगैरे, तेवढी इलॅस्टिसिटी नसते, लवचिकता नसते, त्यामुळे सुद्धा तसं होऊ शकतो. तर असू दे, मस्त आहे ब्लाऊज, छान बसला होता, तर बघून घ्या आणि घालून बघा.
अरे महिनाभर तोंड दाखवला नाहीस, कुठं गेला होतास? आम्ही सगळे वाट बघून बघून थकलो. आत्ता तुझ्या आईला सांगून पाठवलं होतं. ये आता खायला घालते. महिनाभर तोंड दाखवला नाहीस, वाट बघून बघून थकलो आम्ही. कुठे जायचं असतंय काय असं पळून? घरदार काय आहे की नाही? हा नि गेलं की गेलंच आपलं. तुझी आई येऊन पिऊन गेली दूध. थांब. आता त्याच्या आईला ओरडले होते, अगं त्या दिवशी आलीस आणि घेऊन गेलीस सोबत, आणि काय आहे की नाही? तर काय भाषा कळली असेल हो तिला? हां, काय भाषा कळली असेल? दाद्याला पाठवून दे म्हटलं, दाद्या महिनाभर गायब आहे, तुझ्याबरोबर गेलाय तो गेलायच असं म्हटलं मी तिला. आणि दाद्याला पाठवली की हो ही काय भाषा कळत असेल काय हो? हां बघा, घ्या, वाट बघून थकलो म दाद्या, गा वाट बघून थकलो आम्ही तुझी. हा या, कुठे गेला होतास? कुठे गेला होतास बाबा? दिवाळी नाही काय नाही, हा, असं पळून जातात काय सोडून आम्हाला? या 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 या. आत्ता आईकडनं निरोप पाठवलं, ती आई दिली वाटतं याला. भाषा कळते का काय कुणास ठाऊक. उद्यापासून अर्धा लिटर दूध जास्त घ्या. त्याची आई तर अलीकडे येतेच आहे, तिला पिल्लं झाली आहेत म्हणून. हा दाद्या पण अहो जा तब्येतीनं मोठा झालाय की. कुठं नॉनव्हेजवाल्यांकडे गेला होता वाटतं खायला. इकडं बस तिकडं बस, सगळ्या जागेवर बसलास. अरे गुब्ब्या झालायस की रे? ओ गो बाई, ओय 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 होय. कुठे गेला होतास आम्हाला सोडून सोडून? सगळे विचारायला लागले होते तुमचं माव कुठं आहे, माव कुठं आहे म्हणून. हं, महिनोन महिने पळून जायचं काय? बोके जरा घर सोडून सोडून महिना महिना जातातच म्हणे. बस बाबा आता राहा, जाऊ नको, कुठं पाहिजे तिथं बस. घाण झालायस, पांढरा शुभ्र होतास. अगं बाई, राजसिंहासनावर झोपलो बघा आम्ही, आमचं राजसिंहासन आहे ते. तुझ्यासाठी ती गाडी दिली नाही राजा तुला, कळलं काय? आले होते मागायला सगळेजण, आम्हाला द्या तुला द्या म्हणून, तुझी गाडी म्हणून दिले नाही पिल्या. घड्याळाचा सेल घालायला पाहिजे, सेल गेला आहे. Sale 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 sale. ऐ ग, हा चला, आठला दहा कमीच राहिलेत की. चला सेल घालूया. सेल घेऊन येऊ काय जाऊन? साडी नेसली तोपर्यंत जाऊन येते, थांबा. हां.
सेल घेऊन येते. नख नाही त्यामुळे उचलता एक येत नाही. उन्हात जायला कसलं मस्त वाटायला लागलंय. सेल आणायला झाली आहे, मस्त वाटतंय. मी का मेरा भारत महान म्हणते ना, ते याच्यासाठीच. इथल्या इथं जवळच्या जवळ सगळं, शंभर दोनशे पाचशे पायलावर चालत जायचं, चालत यायचं. त्यानिमित्ताने वॉकिंग होते, सगळं होतंय. मी केवढ्याही वेळा वॉकिंग करायला सांगा करते, कारण वयोमानानुसार वॉकिंग फार महत्त्वाचं आहे मनाच्या आरोग्यासाठी आणि शरीराच्या आरोग्यासाठी. चला सेल द्या. आज दादा कुठे गेला? डबा राहिला होता, असू दे. <laughs> ठीक आहे, thank you.
म्हणजे थोडंच ठेवलाय.
होय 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 होय, ओके. सेल घेऊन आले, आता सेल घालूया बसून. आधी जरा घड्याळ पुसून घेऊया. ते काय घड्याळ रोज पुसलं जात नाही, काही नाही. जेव्हा सेवल संपेल तेव्हाच तेवढं पुसलं जाते. काय प्रत्येक खोलीत मध्ये माझ्याकडे घड्याळ होती, तीन बंद असायची, एक चालू असायचं. मग मी आता काय केलंय, सगळी घड्याळ काढूनच टाकलीत. म्हटलं किती ती घड्याळ, टोक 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 रात्रभर त्यांचा आवाज यायचा, काढताच येईना. पॉझिटिव्ह निगेटिव्ह किती वाजले जरा बघा हो, टाइम बघा, टाइम सांगा की.
अकरा सत्तावन्न.
अकरा
सत्तावन्न.
ओके. आधी घड्याळ लावून घेऊया. हे लाल बटन हलवायचं. तुम्ही म्हणणार हे काय आम्हाला शिकवता का? शिकवत नाही हो, पण आपलं डबायला आणायला तुम्ही जाणार आहे. हं, अकरा सत्तावन्न म्हणजे मी लावेपर्यंत बाराच होणार ते. ओके, बारा लावलेलं आहे. आता हे पॉझिटिव्ह निगेटिव्ह बघायचं. पॉझिटिव्ह पॉझिटिव्हच्या ठिकाणी लावायचं, निगेटिव्ह निगेटिव्हच्या ठिकाणी लावायचं. हे बघा, इकडच्या बाजूला पॉझिटिव्ह आहे, इकडच्या बाजूला निगेटिव्ह आहे, त्यानुसार बघून लावायचं. पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह बघून लावायचं ते. झालं काय चालू? ओके, चला आता लावूया वरती.
जय बजरंग बले के जय, बजरंग बले के जय. ओके, चला, काम हो गया पूर्ण. दिखाऊं क्या तुमको? घड्याळ बैठ गया.